नसताना लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. मोहोळचा प्रश्न खरा काय? इथला शेतीचा पाण्याचा प्रश्न आहे, इथल्या 10 गावांच्या संदर्भातला प्रश्न त्या ठिकाणी आहे, इथल्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातले प्रश्न आहेत. हे प्रश्न महत्वाचे आहेत का इतर प्रश्न महत्वाचे आहेत याची देखील कुठेतरी जाणीव आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. अरे इथं तरुण तरुणींच्या हाताला आपण काम दिलं पाहिजे, त्यांच्याकरता चांगली कारखानदारी कशी माझ्या मोहोळच्या परिसरामध्ये येईल याकरता प्रयत्न केला पाहिजे. आज थोडासा काल पाऊस झाला, अडचण झाली. मला हे सगळे सांगत होते की दादा आम्ही हा मंडप टाकायचा प्रयत्न करत होतो, परंतु आम्हाला वेळ कमी मिळाला, त्याच्यामुळे आम्हाला गैरसोय झाली. मलाही हेलिकॉप्टरने यायचं होतं. मी बरोबर मी आणि सुनील तटकरे 8:30ला चिपळूणमधनं निघालो, परंतु मध्ये मला बारामतीला जरा थांबावं लागलं, कारण जिथे हेलिपॅड होतं तिथं उतरू शकणार नाही. मला शेवटी सोलापूरला जावं लागलं आणि उलटं यावं लागलं. शेवटी ह्या भागातले प्रश्न काय, आम्ही येतो म्हणजे काहीतरी मजा करायला येत नाही, काहीतरी मिरवणुका काढायला आणि जल्लोष करायला येत नाही. इथं आल्यानंतर आम्ही जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं गेल्या अर्थसंकल्पामध्ये माझ्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला कोणत्या योजना दिल्या, माझ्या मायमाऊलीला कोणत्या योजना दिल्या, माझ्या तरुण तरुणींच्या करता काय केलंय, माझ्या बळीराजाच्या करता काय केलंय हे सांगायला नको. काही काही जण त्याला विरोध करतात, त्याच्यामध्ये सांगतात हे काही चुनावी जुमला आहे. आम्ही कधी चुनावी जुमला केला नाही. उलट मागच्या काळामध्ये मला आठवतंय, राजन मालक देखील त्यावेळेस माझ्याबरोबर आमदार होते. 2004च्या निवडणुकीच्या आधी ह्याच सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस आम्हाला म्हणाले, त्यावेळेस मी नौका होतो, मी साधारण त्या बाबतीमध्ये फार मला सिनियर धरलं जात नव्हतं आणि त्यांनी सांगितलं की आपण शेतकऱ्यांना वीज माफी करायची. आम्ही म्हणलं चांगला निर्णय, कारण 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवरला बटन दाबताना बिल भरताना काय त्रास होतो ते आपल्याला माहिती आहे, बाकीच्यांना काय माहिती. आणि त्यामुळे म्हणलं करून टाका, झिरोचं बिल दिलं. त्याच्यानंतर ते त्यांना मुख्यमंत्री न करता काँग्रेसने विलासरावांना मुख्यमंत्री केलं. विलासराव म्हणले की नाही, आपल्याला बिल द्यायचं आता इथनं पुढं. म्हणलं लोकांना सांगून मतं घेतली राव, वीज माफीच्या नावाने मतं दिली लोकांनी, लोक आपल्याला राव तोंडात शेण घालतील. नाही नाही म्हणले, ते शिंदे साहेबांनी केले, आता आपलं सरकार आहे, आपण नाही करायचं. आणि घेतली मागं. आज मात्र मी तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांच्यामुळं माझ्यासारखा कार्यकर्ता ह्या राज्यामध्ये दहाव्यांदा मी अर्थसंकल्प सादर केला. दहाव्यांदा अर्थसंकल्प सादर करत असताना तुम्ही नौका असल्यानंतर तुम्हाला अनुभव नसतो, ती पहिलीच वर्ष तुमचं असतं. पण माझं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं, दहावं, 10 वर्षात काहीतरी मला अनुभव आला असेल. मी एकंदरीत राज्यात फिरत असताना यावेळेस ठरवलं, महायुतीच्या सरकारमधनं काम करत असताना अशा काही योजना गरीब माणूस केंद्रबिंदू मानून, गरीब मायमाऊली केंद्रबिंदू मानून द्यायच्या. त्याच्यातनं माझी लाडकी बहीण योजना पुढे आली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मी विचार करत होतो, ते म्हणले दादा बघा, म्हणलं गरिबांना द्यायचं आणि सर्व जाती धर्माच्या महिलांना द्यायचं, भेदभाव करायचा नाही. कोणी असो, अल्पसंख्याक असो, बहुजन समाजाचा असो, ओबीसी असो, भटका असो, मागासवर्गीय असो, आदिवासी असो, कोणीही असो, गरीब असेल तर तिला मिळालं पाहिजे, ती माझी माय माऊली आहे. आणि त्याच्यातनं मी 2.5 लाखाचं ते लिमिट घेतलं आणि त्या पद्धतीने सुरुवात केली. त्याच्यामध्ये स्वतः आदितीनं लक्ष घातलं. एक कलरचा घालून इथं बसल्या, काय देखण्या दिसतायत, फोटो काढून यायला पाहिजे. त्याच्यामध्ये खरोखरीच अतिशय एक समाधानाचं वातावरण माझ्या मनामध्ये आहे. मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं फिरतो, मी महिलांच्या, तुम्ही आज येताना तिकडनं आलो नाही, वेळ बराच झालेला होता, 2 तास मला लेट झालेले होते. नाहीतर तिकडनं आल्यानंतर माझ्या हातात माझ्या बहिणी राखी बांधतात, संपूर्ण हात भरतो, हा हात भरतो. कोण एवढं प्रेम तुमच्यावर करणार आहे? कोणती बहीण एवढं भरभरून भावाला त्या ठिकाणी आशीर्वाद देणार आहे, भावाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणार आहे? अहो, हे सगळ्यांना मिळत नाही. याला काहीतरी चांगलं बाप दादांनी करावं लागतं, त्यावेळेस त्यांच्या पुढच्या पिढीला हे चांगलं मिळतं. त्याच्यात आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो. आणि तिथं त्यांच्या चेहऱ्यावर हसरेपणा, आनंद, समाधान हे आज महाराष्ट्रामध्ये फिरत असताना मला पाहायला मिळतंय. माय माऊलींनो, किती जणांना 3000 रुपये आले त्यांनी हात वर करा. हो का? बस खाली घ्या. ज्यांना आले नाही घाबरू नका. 2.5 लाखाच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न असलं तर हा अजितदादाचा वादा आहे, तुम्हाला देखील पैसे आल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आता पुढच्या टप्प्यातले पैसे आम्ही सोडतो. परवा 4600 कोटी रुपयाच्या चेकवर, फाईलवर मी सही केलेली आहे. काळजी करू नका, हा तुमच्या करताय, तुम्हाला सक्षम करायचं आहे, तुम्हाला सबल करायचं आहे. तुम्हाला आम्ही आरक्षण दिलं, त्याच्यात काही महिला झेडपी अध्यक्ष झाल्या, सभापती झाल्या, उपसभापती झाल्या, सरपंच झाल्या, नगराध्यक्ष झाल्या, महापौर झाल्या, वेगवेगळी पद्धत तुम्ही चांगल्या पद्धतीने चालवली.